नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आयुष इंग्लिश स्कूलचे सुयश, 6 पैकी 6 ही विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत करांडला येथील आयुष इंग्लिश स्कूलमधील 6 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळेच्या मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षकांना दिले आहे. शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करावे असा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा आशय असावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यास मदत व्हावी. यासाठी इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. तर या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्याला पुढील 3 वर्षे म्हणजे इयत्ता 6वी, 7वी व 8वीला दरवर्षी वार्षिक शिष्यवृत्ती मिळते. यावर्षी घेण्यात आलेल्या या शिष्यवृत्ती परीक्षेकरिता लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील आयुष इंग्लिश स्कूलमधील एकूण 6 विद्यार्थी बसले होते. त्या 6 विद्यार्थ्यांपैकी 6ही विद्यार्थी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. तर मागील वर्षी याच विद्यालयातील एका विद्यार्थ्याची शिष्यवृत्तीसाठी निवड झाली होती. येथील मुख्याध्यापिका सुवर्णा सेंडे यांच्या मार्गदर्शनात तसेच शिक्षकांच्या परिश्रमाने या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. या पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या यशाचे श्रेय वर्गशिक्षक किशोर राजभोयर व मुख्याध्यापिका सुवर्णा सेंडे यांना दिले आहे. वर्गशिक्षक किशोर राजभोयर यांनी वर्षभर विद्यार्थ्यांकडून शाळेतच मेहनत करवून घेतली आणि त्यांना परीक्षेसाठी तयार केले. त्यांच्या परिश्रमाचे फलित म्हणून येथील 6 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. गतवर्षी 12वीच्या परीक्षेत लागलेल्या निकालात तालुक्यातील करांडला येथील आयुष इंग्लिश स्कूलमधील आर्ट व विज्ञान अशा दोन्ही शाखेचा निकाल 100% लागला होता. या शाळेतील विज्ञान शाखेतून 21 तर आर्ट शाखेतून 19 अशा एकूण 40 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. तर गतवर्षी ही शाळा दोन्ही शाखेत 100% निकाल देणारी तालुक्यात एकमात्र शाळा ठरली होती. विशेष म्हणजे गतवर्षी या शाळेच्या इयत्ता 12व्या वर्गाचा पहिलाच वर्ष होता.